शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यसम्राट सभापती सन्माननीय श्री शिवाजी आप्पा कापसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आप्पा, आपल्याला निरोगी आयुष्य आणि उदंड कीर्ती लाभो याच सदिच्छा. शुभेच्छुक, तालुका कळंब, जिल्हा dharashiv. कळंब तालुक्यातील 92 ग्रामपंचायतींचे सरपंच आरक्षण जाहीर, राजकीय वर्तुळात उत्सुकता. कळंब तालुक्यातील 92 ग्रामपंचायतींच्या आगामी 5 वर्षांसाठी सन 2025 ते 2030 सरपंचपदाचे आरक्षण आज पंचायत समिती सभागृहात जाहीर करण्यात आले. उपविभागीय अधिकारी संजय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि तहसीलदार हेमंत ढोकले यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून पारदर्शक पद्धतीने ही सोडत काढण्यात आली. या आरक्षणामुळे आता गाव पातळीवरील राजकीय समीकरणे ठरणार असून निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण गटासाठी जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. यामध्ये महिलांसाठीचे 50% आरक्षणही निश्चित झाल्याने अनेक गावांना महिला सरपंच मिळणार हे स्पष्ट झाले आहे. प्रशासनाने संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. आरक्षण जाहीर होताच इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. आपल्या गटासाठी सोयीचे आरक्षण आलेले उमेदवार आनंदात असून काहींना मात्र संधी हुकल्याने नाराजीचा सूर आहे. येत्या काळात गाव पातळीवरील गटतट सक्रिय होणार असून तालुक्याचे राजकीय वातावरण तापणार असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. या आरक्षणामुळे गावगाड्याची धुरा कोणाच्या हाती जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, MD Live Marathi, Kalamb.
Shiradhon, Shingoli, डिकसळ, पाथर्डी, जायफळ, देवळाली, वडगावशी, बाभळगाव, कनेरवाडी, भाटशिरपुरा, सापनाई, जवळा खुर्द, मंगरुळ, आवडशिरपुरा, सातेफळ, गौर, कोथळा, वाकडी केज. त्यापैकी महिलांना गेलेल्या जागा आहेत शिंगोली, पाथर्डी, देवळाली, कनेरवाडी, जवळा खुर्द, आवडशिरपुरा, कोथळा, जायफळ आणि पिंपरीशी या अनुसूचित जातीच्या प्रवर्गाच्या जागा होत्या. अनुसूचित जमातीसाठी 2 ग्रामपंचायती आहेत, घारगाव आणि नागुलगाव. त्यापैकी नागुलगाव हे अनुसूचित जमातीच्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित असलेली 25 ग्रामपंचायतींची नावं अशी: पानगाव, बोरगाव बु, शेळका धानोरा, वाठवडा, येरमाळा, माळकरंजा, वडगाव ज, शेलगाव दी, भोसा, आडसुळवाडी, दुधाळवाडी, हळदगाव, हसेगावशी, निपाणी, नायगाव, दहिफळ, देवधानोरा, शेलगाव ज, बोरगाव खू, मलकापूर संजितपूर, सौंदाणा ढोकी एरंडगाव, बाट सांगवी, हसेगाव केज, सौंदाणा आंबा आणि अंदोरा. आता यापैकी नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित झालेल्या ज्या ग्रामपंचायती आहेत, त्या 12 ग्रामपंचायतीची नावं वाचतो, ऐका. बोरगाव खू, दहीफळ, पानगाव, नायगाव, बोरगाव खू, हळदगाव, मलकापूर, संजितपूर, निपाणी, वडगाव च, शेलगाव च, भाटसांगवी आणि अंदोरा. आता राहिलेल्या 47 ग्रामपंचायती ज्या सर्वसाधारण आहेत. इटकूर, रांजणी, पाडोळी, चोराखळी, ढोराळा, उपळाई, लासरा, वाकडी, वाणेवाडी, उमरा परतापूर, बोरगाव धनेश्वरी, बोर्डा, हवरगाव, एकुरका, ताडगाव, पिंपळगाव डोळा, दाभा, खोंदला, गंभीरवाडी, बांगरवाडी, आढाळा, सात्रा, भोगजी, कोठाळवाडी, रायगव्हाण, बारातेवाडी, बहुला, आथर्डी, बर्माचीवाडी, बोरवंटी, गोविंदपूर, गौरगाव, हिंगणगाव, करंजकल्ला, खेरडा, खडकी, खामसवाडी, लोटा पूर्व, लोटा पश्चिम, मस्सा खंडेश्वरी, मोहा, नागजरवाडी, शिराढोण, तांदुळवाडी, वाघोली, पिंपळगाव कोठावळा आणि रत्नापूर ही 47 ग्रामपंचायती सर्वसाधारणसाठी खुल्या आहेत. आता यातून ज्या 24 ग्रामपंचायती आहेत ज्या महिला प्रवर्गासाठी दिल्या त्यांची नाव वाचतो. रांजणी, पाडोळी, चोराखळी, उपळाई, हवरगाव, दाभा, खोंदला, गंभीरवाडी, बांगरवाडी, कोठाळवाडी, बोरवंटी, लासरा, वाणेवाडी, उमरा परतापूर, गोविंदपूर, गौरगाव, खेरडा, खामसवाडी, लोटा पूर्व, मस्सा खंडेश्वरी, तांदूळवाडी, पिंपळगाव कोठावळा, रत्नापूर आणि एकुरका अशा या 24 ग्रामपंचायती सर्वसाधारण महिलांसाठी खुल्या.
सर्व प्रकारच्या बातम्यांसाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.